राष्ट्रीय महामार्ग N H forty four हा भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग आहे. हा महामार्ग जम्मू आणि काश्मीरमधील श्रीनगरपासून दक्षिणेकडील कन्याकुमारीपर्यंत जातो. या महामार्गाचा एक महत्त्वाचा भाग महाराष्ट्रातील नागपूर आणि मध्य प्रदेशमधील सिवनी दरम्यानचा पेंच व्याघ्र प्रकल्पाजवळून जातो. नागपूर आणि सिवनी दरम्यानचा एकशे सतरा किलोमीटरचा रस्ता पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या माध्यमातून जातो. या महामार्गावर वन्यजीवांची सुरक्षितता धोक्यात येऊ नये आणि त्यांची नैसर्गिक हालचाल थांबू नये यासाठी वन्यजीव भुयारी मार्गाची म्हणजेच ॲनिमल अंडरपासची गरज भासली. अनेक वन्यजीव प्रेमी आणि संस्थांच्या मागणीनंतर भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने या ठिकाणी विशेष उपाययोजना केल्या. या महामार्गावर एकूण नऊ वन्यजीव भुयारी मार्ग बनवण्यात आले आहेत. यापैकी दोन भुयारी मार्ग तब्बल सातशे पन्नास मीटर लांब आहेत. असा दावा केला जातो की हे जगातील सर्वात लांब महामार्ग वन्यजीव भुयारी मार्ग आहेत, जे विशेषतः वन्यजीवांसाठी बनवलेले आहेत. इतर भुयारी मार्गाची लांबी पन्नास मीटर ते सातशे पन्नास मीटर आहे. या भुयारी मार्गांना नैसर्गिक माती आणि वनस्पतींनी झाकलेले आहे, ज्यामुळे ते वन्यजीवांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासासारखे वाटतात. एन एच फोर्टी फोरमधील ॲनिमल अंडरपासचा हेतू: वन्यजीवांना महामार्ग ओलांडताना होणारे अपघात टाळणे, वन्यजीवांची नैसर्गिक आणि सुरक्षितता हालचाल सुनिश्चित करणे, कान्हा आणि पेंच या दोन महत्त्वाच्या व्याघ्र प्रकल्पांमधील वन्यजीव कॉरिडॉर अबाधित राखणे, मानव आणि वन्यजीव यांच्यातील संघर्ष कमी करणे. या भुयारी मार्गाच्या निर्मितीनंतर लावण्यात आलेल्या कॅमेऱ्यांमध्ये वाघ, बिबट्या, अस्वल, हरिण, जंगली डुक्कर आणि अनेक प्रकारचे प्राणी या मार्गाचा वापर करताना आढळले आहेत. वन्यजीव संस्थेने केलेल्या अभ्यासात असे दिसून आले आहे की या भुयारी मार्गामुळे वन्यजीवांच्या संख्येत आणि त्यांच्या हालचालींमध्ये सकारात्मक बदल झाला आहे. हा प्रकल्प वन्यजीव संरक्षण आणि विकास यांच्यातील समतोल साधण्याचे उत्तम उदाहरण आहे. या भुयारी मार्गामुळे केवळ वन्यजीवांनाच नव्हे तर प्रवाशांनाही सुरक्षित आणि विना अडथळा प्रवास करणे शक्य झाले आहे. या प्रकल्पाच्या यशस्वीतेनंतर भारतातील इतर राज्यांमध्येही अशा वन्यजीव अनुकूल महामार्ग आणि भुयारी मार्ग बनवण्याची प्रेरणा मिळाली आहे. भारतातील पहिला समर्पित वन्यजीव कॉरिडॉर असलेला हा भुयारी मार्ग कान्हा आणि पेंच या दोन प्रसिद्ध वन्यजीव उद्यानांना जोडतो. मध्य भारतातील वाघांच्या दीर्घकालीन अस्तित्वासाठी या भुयारी मार्गाच्या निर्मितीसाठी अनेक वन्यजीव कार्यकर्त्यांनी आणि संस्थांनी मोठा संघर्ष केला होता, ज्याचे अखेरीस सकारात्मक फळ मिळाले आहे. यावरून हे स्पष्ट होते की एन एच फोर्टी फोरवरील हे वन्यजीव भुयारी मार्ग केवळ भारतातीलच नव्हे तर जगातील एक महत्त्वाचा आणि यशस्वी वन्यजीव संरक्षण प्रकल्प आहे.